शेतकरी मित्रांनो, ऊसाची लागवड करताना ऊसाच्या सरीमध्ये काही ना काही खतंही जायला पाहिजेत. जो शेतकरी ऊस लागवड करताना सरीमध्ये खताचा वापर करत नाही त्या शेतकऱ्याचा ऊस हा उगून येताना हळूच येतो, जोमदार येत नाही, कमकुवत येतो. आपण जर बघितलं तर ह्या ऊसाच्या ला ह्या ऊसाला लागवड करून आज चोवीस ते पंचवीस दिवस झालेले आहेत. निघणारा ऊस हा अशक्त निघलेला आहे. त्याचप्रमाणे मोठा जर ऊस बघितला तर ह्या ऊसाच्या पानांच्या बॅक साईडनी आपल्याला जांभळा कलर आलेला दिसतो. ही फॉस्फरस खताची कमतरता आहे. हा ऊस म्हणतोय मला फॉस्फरस खताची आवश्यकता आहे. इथं जर बघितलं तर पानं हे जांभळे दिसतात. ही फेरस, झिंक, मॅग्नीज, मॅग्नेशियमची कमतरता आहे. त्याचप्रमाणे ऊसाचे जे शेंडे आहेत एकदम असे टोकदार दिसतात. ही कॅल्शियम, बोरॉन आणि नायट्रोजन खताची कमतरता आहे. म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता लहान ऊसामध्ये स्पष्टपणे दिसते, पण आपण ही समजून घेत नाही. खाली जर बघितलं तर याचा याचं जे खोड आहे, स्टेम आहे, हे एकदम नाजूक आहेत, लहान आहेत. शेतकरी मित्रांनो, ऊस उगून आल्यानंतर जो मेन मोठा ऊस असतो, जेठा कोंब म्हणतात, याचे याचे खोडाची जाडी जास्त पाहिजेत. एवढ्या ऊसामध्ये तीन चार कांड्याखाली तयार झालेल्या असतात आणि या कांड्यातून निघणारे पुन्हा डोळे, याला आपण पुन्हा सब फुटवा असं म्हणतो, म्हणजे फुटवे असं म्हणतो. निघणारे फुटवेसुद्धा हे अशक्त निघतात. म्हणून ऊस लागवड करताना या ऊसाला आपण डोस देणं आवश्यक आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ऊसाची लागवड करताना जर आपण खताचा डोस दिला नाही तर त्याचे दुष्परिणाम होतात काय? ऊस लागवड केल्यानंतर साधारणतः सात ते दहा दिवसामध्ये डोळे फुगून येतात, नवीन मुळी तयार होते आणि पंधरा सतरा दिवसामध्ये ऊस अशा पद्धतीने उगून येतो. आता सध्याला थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे ऊस उगून यायला लेट होत आहे. आता ह्या ऊसाला सव्वीस दिवस झालेले आहेत. आता पंचवीस म्हणजे अठरा ते बावीस चोवीस दिवसानंतर दोन तीन पाना ऊस येऊन जातो. बघा, ज्यावेळेस आपण खताचा डोस करतो, हा टाकलेला डोस बारा ते पंधरा दिवसांनी ऊसाला लागू होतो. म्हणजे जमिनीमध्ये सरीमध्ये जो दिलेला डोस आहे, पीक बारा पंधरा दिवसांनी ओढून घ्यायला, शोषून घ्यायला तयार तयार असतं आणि पुढं पंचेचाळीस ते पन्नास दिवस ही पिकाला खतं उपलब्ध होत असतात. पण शेतकरी जर सरीमध्ये खताचा डोस करत नसतील आणि ऊस उगून आल्यानंतर जर डोस करत असेल तर हे चुकीचं होतं आहे. अनेक शेतकरी वेळेच्या अभावी, मजुराच्या अभावी सुरुवातीला खताचा डोस करत नाहीत. आमचे हे मित्र आहेत, यांनीसुद्धा जमिनीमध्ये खताचा डोस केलेला नाही, त्यामुळे आज हे पानांमध्ये स्पष्टपणे अन्नद्रव्याच्या कमतरता दिसतात. म्हणजे तुम्ही जर पंधरा वीस दिवसांनी किंवा वीस बावीस दिवसांनी जर खताचा डोस करणार असाल तर तो डोस लागू व्हायला पुन्हा पंधरा दिवस लागतात. म्हणजेच काय, सुरुवातीचे पीक वाढीचे पंचवीस दिवस आणि त्यानंतर पुन्हा पंधरा दिवस, म्हणजे चाळीस दिवस या ऊसाला एकही ग्रॅम जर खत जर जा जात नसेल तर निश्चितच त्या पानांमध्ये अन्नद्रव्याच्या कमतरता दिसणार आहेत. निघणारे फुटवे हे कमकुवत निघणार आहेत, कमी निघणार आहेत. पुन्हा सुरुवातीच्या कालावधीमध्ये जे जेठा कोंब चांगला सदृढ यायला पाहिजेत, हा येत नाहीत. म्हणून आपण सुरुवातीच्या कालामध्ये कालावधीमध्ये खताचा डोस दिलाच पाहिजेत, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. माझी पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे, मी वारंवार सांगत आलो आहे की सरीमध्ये तुम्ही दहा सव्वीस सव्वीस असेल, बारा बत्तीस सोळा असेल, डी ए पी असेल, चौदा पस्तीस चौदा असेल किंवा पंधरा पंधरा असेल, अगदी वीस वीस झिरो असेल, या खतांचा वापर करा. अगदी एक बॅग वापरा. ऊसाला नवीन मुळी ह्या पंधरा ते वीस दिवसामध्ये निघतात. ह्या मुळीला थोडं अन्न आणि पाण्याची गरज असते. ज्यावेळेस तुम्ही जमिनीत दिलेली खतं ही बारा चौदा दिवसांनी लागू व्हायला लागतात, त्यावेळेस ती जमिनीतली खतं ह्या पांढऱ्या मुळ्या घेतात आणि ह्या वाढीसाठी किंवा नवीन निघणाऱ्या फुटव्यासाठी त्याला मदत होत असते. म्हणून सरीमध्ये शंभर टक्के खतं टाका आणि त्यानंतरच ऊसाची ला